शिवसेना म्हटलं तर बाळासाहेबांची आठवण येते. बाळासाहेबांनी उभी केलेली शिवसेना याच्यात दोन भाग झाले आहेत, हे तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर एक शिवसेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेची आणि एक शिवसेना आहे एकनाथ शिंदे याची. तर आता हे दोघी एकत्र येणार, काय आहे पूर्ण प्रकरण बघूया पूर्ण व्हिडिओ. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला सुरू करूया. मित्रांनो, मागील मी व्हिडिओ बनवला होता सूरज चव्हाणचा, गुलीगत सूरज चव्हाण, तो बिग बॉस जिंकला होता तो सूरज चव्हाण. काही दिवसापूर्वी सूरज चव्हाणची आणि गौतमी पाटीलचा फोटो आला हार लावून तो व्हिडिओ व्हायरल होत होता. तर मी त्याची व्हिडिओ बनवला होता की सूरज चव्हाण आणि गौतमी पाटीलचं लग्न झालं असं म्हणून इंस्टाग्रामवरती रील व्हायरल होत आहे, असे व्हिडिओ कोणीही बघू नका, मी असं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर मला एका जणाने कमेंट केली होती की हे तूच करतो, खोटी व्हिडिओ बनवतो आणि तूच यूट्यूबवरती व्हायरल करतो, असे माझ्यावर आरोप लावला होता. त्याचं नाव काही मला माहिती नाही, पण मी कमेंट वाचली होती. तर मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ते खरं खरं आणि त्याचा फोटो काढून त्या कोणत्या चॅनलवरती आलं तो व्हिडिओ तो तुम्हाला दाखवेल. चला ठीक आहे, हा विषय नंतरून करू. पहिले तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, हे खरं आहे का? मित्रांनो, आपण बघतोय एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले दिसत आहेत. एकनाथ शिंदे त्यांचं स्वागत करतोय, फुलहार देऊन त्यांचं स्वागत करतोय. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, फोटोमध्ये बघू शकता एकनाथ शिंदे कसं उद्धव ठाकरे यांचं स्वागत करत आहेत. आणि एकनाथ शिंदे मात्र देवेंद्र फडणवीस याला सोडून का आला? का त्याला मुख्यमंत्री बनवलं नाही म्हणून तो उद्धव ठाकरेमध्ये आला का? का त्याला पद मिळालं नाही? काय आहे पूर्ण प्रकरण बघूया. उद्धव ठाकरेचा फोटो तुम्ही बघत असाल, उद्धव ठाकरे किती खुश दिसतोय, एकनाथ शिंदे त्यांचं स्वागत करतोय. आता कोण बनणार मुख्यमंत्री? देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनणार का उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनणार? अजित पवार आणि एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे हे तिघेजण एकत्र आले आहेत. आणि आता मुख्यमंत्री कोण बनेल? देवेंद्र फडणवीस बनेल का उद्धव ठाकरे बनेल? पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका, तुम्हाला काही समजणार नाही. नंतर तुम्ही मला कमेंटमध्ये येऊन शिव्या देणार. मित्रांनो, जे मी तुम्हाला सूरज चव्हाणचं उदाहरण सांगितलं होतं, आता त्याची सांगायची वेळ आली आहे. आता मी तुम्हाला ते उदाहरण सांगतो.
गौतमी पाटील आणि सूरज चव्हाणचा व्हिडिओ व्हायरल होत होता, त्याविषयी मी व्हिडिओ बनवला होता की गौतमी पाटील आणि सूरज चव्हाणचं लग्न झालं म्हणून. तर मी शेवट व्हिडिओमध्ये सांगितलं की हा व्हिडिओ फेक आहे. गौतमी पाटील आणि सूरज चव्हाणच्या फोटोला हार लावून असे व्हिडिओ व्हायरल करण्यात येत आहे. मी तुम्हाला अशी खरी बातमी बनवून टाकली होती. तर एका जणाने मला कमेंट केली की हाच व्हिडिओ व्हायरल करतो, हाच बनवतो. त्याच्यामुळे मी आता तुम्हाला ज्या अकाउंटवरती, यूट्यूब अकाउंटवरती हा व्हिडिओ टाकण्यात आला, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार म्हणून हा व्हिडिओ कोणी टाकला यूट्यूबवरती, त्याच्या चॅनलची लिंक, त्याचा फोटो तुम्हाला बघा तुम्हीच. हे असे लोक फेक व्हिडिओ बनवतात. मी त्यांना जबाब देण्यासाठी खरे व्हिडिओ बनवतो. हा फोटो दावण्याचं कारण एकच की तुम्ही नंतरून बोलणार नाही की हाच व्हिडिओ बनवतो, हाच फेक व्हिडिओ बनवतो आणि हाच व्हायरल करतो. त्याच्यामुळे बघा, यूट्यूबवरती असे लोक व्हिडिओ बनवत आहेत, तर त्यात माझी काय चुकी? मी तर तुम्हाला खरं दाखवतो आहे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे काही एकत्र आले नाही आहे. असे फेक व्हिडिओवर कोणी लक्ष देऊ नका. मी तुम्हाला वारंवार सांगतो, असे फेक व्हिडिओवर कोणी लक्ष देऊ नका म्हणून. तुम्हीच मला सांगता की हाच व्हिडिओ बनवतो आणि हाच व्हायरल करतो, असे तुम्ही माझ्यावर आरोप लावतात. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले आणि एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीचं पद दिलं, तर एकनाथ शिंदे का जाईल हे तुम्हाला समजायला पाहिजे. असे लोक फेक व्हिडिओ बनवतात आणि त्यांना जबाब देण्यासाठी मी असे व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडलं आहे, हे आता कधीही एकत्र येणार नाही. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे ज्या दिवशी एकत्र येईल त्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगेल. आणि मी तुम्हाला वारंवार सांगतो, असे फेक व्हिडिओकडे कोणीही लक्ष देऊ नका, यांच्याकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.